जय जय रघुवीर समर्थ. मागील आठवड्यामध्ये आपण जगज्ज्योती नाम या दशकातील समास सातवा सगुण भजन निरूपण नाम या समासाचे श्रवण केले. श्री समर्थ या समासात सांगतात की ज्ञानी लोक, संत, महात्मे हे जरी या जगातून मुक्त झालेले असले तरी त्यांची कीर्ती त्यांच्या पश्चात कायम राहते. लोक या जगामध्ये चमत्कारालाच नमस्कार घालतात. संत हे त्यांच्या कार्यस्थळीत उपस्थित असतात, परंतु त्यांची कीर्ती ही जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात आढळते. हा सुद्धा एक प्रकारचा चमत्कारच आहे. श्री समर्थ म्हणतात की मनुष्याने नेहमी पुण्य मार्गाने चालावे व देवाचे भजन करावे. अन्याय मार्गाने कधीही जाऊ नये. नेहमी ज्ञान मार्गाने चालावे. आपला भाव हा नेहमी देव किंवा गुरु यांच्या चरणापाशी एकनिष्ठ असावा. म्हणून सगुणाचे जप ध्यान सोडू नये. श्री समर्थ सांगतात की निष्पाप भजनाने श्री समर्थ सांगतात की निष्काम भजनाने प्रत्यक्ष भगवंताची प्राप्ती होते, तर सकाम भजनाने मनुष्य भगवंतापासून दुरावतो. समर्थ सांगतात की जो भक्त भगवंताशी अनन्य झालेला असतो त्यास भगवंत स्वतः बुद्धी देतात. म्हणून सगुण भजन व त्यातून प्राप्त होणारे समाधान या गोष्टी जगात अत्यंत दुर्लभ आहेत. आता चालू आठवड्यात नवीन समास प्रचित निरूपणनाम सुरू झाला असून त्याचे श्रवण आत्ता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक दहावा जगज्ज्योती नाम समास आठवा प्रचित निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ऐका प्रचितीची लक्षणे, प्रचित पाहेल ते शहाणे, येर वेडे दैन्यवाने प्रचिती विन. नाना रत्ने नाना नाणी, परीक्षण न घेता हानी, प्रचित न येता निरूपणी बैसोच नये. तुरंग शस्त्र दमून पाहिले, बरे पाहता प्रचितीस आले, तरी मग पाहिले पाहिजे जाणते पुरुषी. बीज उगवलेसे पहावे, तरी मग द्रव्य घालून घ्यावे, प्रचित आलिय ऐकावे निरूपण.
देही आरोग्यता झाली ऐसी जना प्रचित आली, तरी मग अगत्य घेतली पाहिजे मात्रा. प्रचितविन औषध घेणे तरी मग धडची बिघडणे, अनुमाना जे कार्य करणे तेची मूर्खपण. प्रचितीस नाही आले आणि सुवर्ण करविले, तरी मग जाणावे ठकिले देखता देखता. शोधून पाहिल्याबिन काहीतरी एक कारण, होणार नाही निर्वाण प्राणास घडे. म्हणून अनुमानाचे कार्य भल्याने कदापि करू नये, उपाय पाहता अपाये नेमस्त घडे. पाण्यातील हौसेची साठी करणे हे बुद्धीची खोटी, शोधल्यावर हिंपोटी होणे घडे. विश्वासे घर घेतले ऐसे किती नाही ऐकले, मैदे मैदावे केले परी ते शोधिले पाहिजे. शोधल्याविन अन्नवस्त्र घेणे तेने प्राणास मुकणे, लटक्याचा विश्वास धरणे हेची मूर्खपण. संगती चोराची धरिता घात होईल तत्वता, ठकू सिंतरू शोधिता ठाई पडे. गैरसाळ तामगिरी कोणी नवी मुद्रा करी, नाना कपट परोपरी शोधून पहावे. दिवाळखोराचा मांड पाहता वैभव दिसे उदंड, परी अवघे थोतांड भंड पुढे. तैसे प्रचितीविन ज्ञान तेथे नाही समाधान, करुणी बहुतांचा अनुमान अन्हित झाले. मंत्र यंत्र उपदिशिले नेनते प्राणी ते <clears throat> गोविले, जैसे झाकून ठेविले दुखनाईत. वैद्य पाहिला परी कच्चा तरी प्राण गेला पोराचा, येथे उपाय दुसऱ्याचा काय चाले. दुःखे अंतरी झिजे आणि वैद्य पुसता लाजे, तरीच मग काय त्याशी साजे आत्महत्यारेपण. जाणत्यावरी गर्व केला तरी नेने त्याकरिता बुडाला, येथे कोणाचा घात झाला बरे पहा. पापाची खंडना झाली जन्मयातना चुकली, ऐसे स्वये प्रचित आली म्हणजे बरे. परमेश्वरास ओळखिले आपण कोणसे कळले, आत्मनिवेदन झाले म्हणजे बरे. ब्रह्मांड कोणे केले कासायाचे उभारले, मुख्य कर्त्यास ओळखले म्हणजे बरे. येथे अनुमान राहिला तरी परमार्थ केला वाया गेला, प्राणी संशयी बुडाला प्रचितीविन. हे परमार्थाचे वर्म लटके बोले तो अधर्म, लटकी माने तो अधोधम यथार्थ जाणावा. येथे बोलण्याची झाली सीमा, नेनता न कळे परमात्मा, असत्य नाही सर्वोत्तमा तू जाणसी. माझे उपासनेचा बडीवार ज्ञान सांगावे साचार, मिथ्या बोलता उत्तर प्रभूस लागे. म्हणून सत्येची बोलले कर्त्यास ओळखले पाहिजे, मायतभवाचे शोधले पाहिजे मूळ तेची पुढी निरूपण. <clears throat> तेची पुढी निरूपण. बोलिलेचे बोलिले प्रमाण श्रोती सावध अंतःकरण घातलेसी घालावे. श्रोत्यास पाहिजे उमजले. म्हणून या प्रचित पाहता निकट उडून जाती परिपाट. म्हणून हे खटपट करणे लागे. परिपाटची जरी बोलिले तरी प्रचित समाधान बुडाले. प्रचित समाधान राखिले तरी परिपाट उडे. ऐसी साकडी दोन्हीकडे. म्हणून बोलणेचे बोलणे घडे. दोन्ही राखोनिया कोडे उकलून दाऊ. परिपाठ आणि प्रचित प्रमाण दोन्ही राखून निरूपण. श्रोते परिम विलक्षण उरतो पुढे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे प्रचित निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.